असा करून तू पप्पाला नाराज करून टाकतो रे रामा रे. कालच म्हटलं रे बाबा पप्पा नाराज होईल रे.
सध्या चार पहिले अजून टाइम आहे, साडे किती किती वाजले?
काय आहे असं चाललं बिना आंघोळीचा.
टाइम पाय, किती टाइम पाय, टाइम पाय नाही पागल.
आंघोळी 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 आंघोळ कर, शांतपणे करायचा तुला माहिती काय?
अरे अजून एक घंटा बाकी.
पैसे.
अरे आंघोळ कर ना, चढेलपणा करायचं नाही बरं.
अरे एक घंटा बाकी, टाइम पाय, टाइम पाय, टाइम पाय, टाइम.
तुला सांगू राहिली मी. माणूस म्हणतो जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ते आपल्याला जाऊ दे ते. नको नडू ग मय, नको नडू ग मय, नको नडू बाई. पप्पा नडते मा बाईचे नाराज झाले तुझ्याकडून पप्पा. नको नडू माय, नको नडू माय, म्हणजे दादी नडते माय. हस एकदा स्माईल कर पप्पाला बघून. स्माईल दे पप्पाला, स्माईल दे. ऐ इकडं इकडं बघा, स्माईल दे बाई, स्माईल दे, स्माईल स्माईल.
हा
आला आला बुकू आला, आला आला बुकू आला, गदा गदा आला.
भैया
अरे हसत नाही रे बाबडा आमचं. हस मग हसू मा, रडू नाही करू बाई. का बरं जायचं तुला ट्युशनला? भाऊ मा सांग
काय बोलत, सर्दी झाली का? सर्दी झाली का?
मी लाव काऊन नाही जास्त ट्युशनला? दादा भाऊ सांग ना, कोण नाही
बर्थडे मुळे जात नाही का? हां बरं, चल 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 ये.
मी शाळेत जाईन भारत पाठव बदलो.
हां बरं,
ट्युशनला? कोण काय तुझा प्रॉब्लेम काय? तू चार पाच दिवस झाले म्हणून राहिला ट्युशन जात नाही, ट्युशन जात काय अडचण तुला? हां अडचण काय मला सांग ना तू.
मॅडम मारती का? मग
का का बरं जात नाही तू ट्यू ट्युशनला? सांग लवकर पिलू. तुम्हाला तू मम्मी पप्पा सांगणार नाही ना, मम्मी पप्पा कळणार नाही काय सहन नाही करायचं माझं काय सांग मला.
हां सांगा तुला सर्दी खोकला.
कधी कुक.
त्याच्यामुळे जात नाही काय सर्दी मला किती सर्दी घर काम चुकतं मला
एक काम करू आपण, औषध औषध अजून अर्धा घंटा असं आराम करू, आरामशीर आपण नाश्ता करू, चहा पिऊ.
तुझ्या नाकात अशी टाकते पप्पा. हां
तर सर्दी होईल चांगली होती
सु सुक्क पडून जाईल नाक. मी टाकलं पॅन मलकत झालं.
नाही येईल का आपण? हां मग औषध नाही करा कप की.
एवढं भाऊ आता पाण्याचं वातावरण चालू. तर मी इथं ठेव ठेवलेलं आहे पाणी तपायला, तुम्ही बघू शकता पाणी गरम झालं आहे. आता मी करते आंघोळ वगैरे आणि केक मी आज घरीच बनवणार आहे. तर तो कशा प्रकारे बनवते नक्की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला मी येते. हॅलो नमस्कार. तर आता मी इथे झालेले आहे फ्रेश आणि परत तोच ग हे असतो गाऊन, तर मी तोच घातलेला आहे. इथे आता कागद वगैरे आथरून घेते आणि सर्वात पहिले बेसची तयारी करते. तर मी तुम्ही आता इथे बघू शकता मी इथे एक परात घेतली आणि ते जे काही केकचं पावडर आहे ते घेऊन चाळून त्याला मस्त हे करून घेते आणि नंतर मग त्याचं बटर वगैरे बनवून पहिले स्पंज बनवून घेते. तर स्पंज बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागतं तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मी इथे जे काही बटर आणलेले आहे तर ते मस्तपैकी चाळून घेत आहे. म्हटलं कसं दुकानात जास्त दिवसाचं असताना तर नको हे म्हणून मग मी आणि दरवेळेस मी असं स्वच्छ साफसफाई करून सर्व करून घेत असते. ते तुम्ही चाळून वगैरे घेताय, तुम्ही बघू शकता. आणि अर्धा किलोच्या केकला एक कप लागतो. तुम्हाला दाखवते मी समोर, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. तर इथे ना माझ्याकडे काही केकचं सामान आहे. तर हे ना पायनॅपल क्रश असतो तर तो आहे, तर मला वाटत आहे तो खराब झाला. त्याचा तुम्ही कलर बघू शकता, भरपूर दिवस झाले सर्व सामान आणून, पण एक्सपायरी डेट न होता त्या त्याच्या आधी मी यूज करत आहे.
कपडे कुठे गेले का ते लाल?
तर काही सामान मी बाहेरून आणलेलं आहे विकत आणि काही सामान माझ्याकडं अवेलेबल आहे. जर ते आणि जे टी टिकाऊ सामान आहे तर ते पूर्ण माझ्याकडं मी एका बॉक्समध्ये जमा करून ठेवलेलं आहे.
छोटे कपडे लाल लाल.
आणि तुम्हाला मी आत्ता हे जे कप दाखवले, तेल मोजायचं, लाल प प्रिमिक्स कशानं मोजायचं, तर आपल्या सर्वात पहिले इथे मी पेपर कट करून घेणार आहे, कारण की आपल्याला खाली केकच्या भांड्यामध्ये आणि हे अर्धा किलोचं भांडं आहे माझ्याकडे, तर मी त्या ते भांड्याला तेल लावून घेतलं आणि जे काही प्रीमिक्स होते ते चाळून मस्त एका कपाने भरून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता हे अर्धा किलोच्या केकसाठी एक कप पावडर लागते आणि थोडीशी वरती टाकायची, जेणेकरून त्याचे मॅनेजमेंट थोडं एक वरती म्हणजे एक चमच टाकायची. आणि ते हे कप तुम्ही बघत असाल माझ्या हातामध्ये चम्मच आहे, तर अर्धा किलोसाठी मी एक छोटासा चम्मच आहे त्याच्या तो भरून टाकत आहे. ए एकच चम्मच टाकायचा अर्धा किलोसाठी. आणि मी तुम्हाला ना नेक्स्ट व्हिडिओ पे स्पेशली केकवरती बनवल की प्रत्येक केकला किती प्रमाण असतं. तर मी हा नाच आमच्या घरी बड्डे आहे मिस्टरांचा, तर त्यांच्यासाठी मी हा केक केक बनवत आहे. तर मी हा डेली व्लॉग असतो ना तिच्यामध्येच करत आहे शूट. तर ही जी काही पुढची प्रोसेस असेल ना की स व्हिप क्रीम कशी फेटायची काय, तर मी तिचा स्पेशल स्पेशल व्हिडिओ बनवेल, तुम्हाला बघायला आवडेल का नक्की मला कमेंट करून सांगा. तर मी आता इथे पातेलं तापायला ठेवत आहे, पाच दहा मिनटं ठेवते, नंतर स्पंज लावते. स्पंज लावल्यावरती माझे जे काही बाकीचं काम आहे स्वयंपाक वगैरे बनवून घेते. पिल्लूला पण शाळेला जायचं आहे. इथे मी आज बनवणार आहे पत्ताकोबीची भाजी. तर म्हटलं चला आधी पहिले बेटर वगैरे लावून घेते. कसं स्पंज पण थंड व्हायला भरपूर टाईम लागतो ना, मग वेळेवरती जर लावलं ना तर फार ते गरम गरम क्रीम जी काही आपण फेटलेली असते ना तर ती पूर्ण फाटून जाते, फुटून जाते, अशी खराब होते, त्यांना डिझाईन वगैरे काही जमत नाही, केक सेट करायला जमत नाही. तर म्हटलं चला सर्वात आधी स्पंजपासून सुरुवात करू. तरी त्यांना थोडीशी पावडर उरलेली आहे माझ्याकडं, म्हटलं डब्यामध्ये भरू, पण म्हटलं चला आहे आपल्याकडे कॅरी बॅग, तर मी त्या कॅरी बॅगमध्येच ती पावडर भरून ठेवलेली आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही पातेलं गरम करायला ठेवलं आणि जे काही मी डब्याला तेल लावून कागदाला तेल लावून ठेवलेलं होतं, तर आता मी हे जे काही बटर बनवलेलं आहे ते मी तिच्यामध्ये टाकून घेते. आणि त्याला असं मस्त किचनवर डब्याला डॅब डॅब करून असं किचनवरती आपटायचं थो म्हणजे थोडा हळू प्रमाणामध्ये, म्हणजे ते पूर्ण जो काही स्पंज आहे ना तो बरोबर बसेल डब्यामध्ये. आणि आता आपल्याला ते पातेल्यामध्ये ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता मी त्याला डॅ डॅब डॅब करून हे करत आहे, म्हणजे पूर्ण प्रकारे बेस चांगला बसतो डब्यामध्ये आणि व्यवस्थित त्या त्यात जे काही बबल्स असतात, एअर असतात ते निघून जातात. तर तुम्ही बघू शकता इथे आता अर्धा झालेला आहे की थोडासा बाकी आहे व्हायचा. तर तुम्हाला मी दाखवते, संपूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तरी ते आपला बेस तयार तयार आहे पूर्ण. मी तो चा चाकूच्या सहाय्याने तुम्हाला चेक करून दा दाखवते. सर्वात आधी ना मध्य साईडला चाकू टाकायचा, म्हणजे त्यांनी चेक करायचं की कारण की स्पंजला जर कधी बटर चिपकलं ते तर तो कच्चा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता की अजिबात तिथे चाकूला चिपकला नाही. तर आता बेस थंड होतो तोपर्यंत म्हटलं मी जेवण वगैरे करते. स्वयंपाक माझा करून घेतला, मी जेवण करते. त्याच्यानंतर मला केकची तयारी करायची. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत जेवायला आणि व्हिडिओ स्किप न करता बघा बरं का.
हॅलो, चला या जेवायला, पत्ताकोबीची भाजी खायला या.
आणि इथं मग आता मला इथं करून घ्यायची क्रीम बीट करायची आहे. माझं बाकीचं सर्व काम झालं आहे.
नंतर भरपूर काम आहे, अजून खूप काम बाकी आहे.
पिल्लू पण स्कूलला गेलेला आहे. तर म्हटलं चला आता मी इथं क्रीम वगैरे फेटून घेते. मी क्रीम कशी फेटायची हा पण व्हिडिओ मी नक्की बनवू, कारण की माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मी ना फोन एका बरणीवरती ठेवून त्याच्यात शूट करत आहे. तर तुम्ही सर्व मला समजून घेसाल ही एक अपेक्षा करते. ठीक आहे. आणि व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करत जा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर इथं माझी व्हिप क्रीम फेटून घेतलेली आहे मी पूर्ण. तुम्हाला बाऊल उलटा करून दाखवला, ती पडली नाही. आणि कधीही बाऊल क्रीम फेटून झाला असं उलटं करायचं, ती जर पडत असली तर ती झाली नाही, परत फेटावी लागते. तरी त्याच्या काही पातांना क्रीम होती मी ती सर्व काढून मस्त धुवायला टाकून ते किचन वटा साफ करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मला ना आता बेसची तयारी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे स्पंज वगैरे घेते आणि त्याचे लेअर कट करून घेते सर्वात आधी. तर मी ते लेअर कशा प्रकारे कट करते तुम्ही नक्की बघा. आणि आणि पुढचा जो काही व्हिडिओ ना तो नेक्स्ट तुम्हाला पूर्ण केकवरच येईन की बेस बेस कसा बनवायचा हे पण मी नक्की सांगेल तुम्हाला. आणि हा पण हा आजचा व्हिडिओ न स्किप करता बघा सर्वजण. तरी मी सर्वात आधी ना तीन लेअर करायचे मला. तर वरचा जो काही डो डोम शेप दिसतोय तुम्हाला त्यांना चाकूच्या ह्यांनाच हलक्या हलक्या हाताने कट मारून घ्यायचा हलका. आणि नंतर पुढे पण परत कशाने कट मारायचा ते पण सांगेल. तर तुम्ही बघू शकता इथे मी दोन लेअर करून घेतला आणि दोऱ्याच्या शायाने मस्तपैकी कट करून घेतलेला आहे. तर एका ताटामध्ये काढून घेतलं त्याला आणि म्हटलं आता चला इथं मला ना ते केकचं, कारण की केक ना असा कोरडा लागतो, आपल्या गळ्यामध्ये फसतो ना, असं न हो म्हणून त्या त्याच्यासाठी आपल्याला सिरप बनवायचं. तर मी तर थोडंसं पाणी घेतलेलं आहे केकसाठी हे बनवायला सिरपसाठी. आणि ते त्याच्यामध्ये मी साखर आणि थोडंसं चॉकलेट इसेन्स टाकून ते बनवून घेतलेलं आहे. तर आता मी ते घेतलेलं आहे बेस स्पंज वगैरे थंड झाला, लेअर कट करून घेतली, क्रीम पण फेटून घेतली, थोडीशी त्याला थंड व्हायला ठेवली, थोडंसं क आवरूच तर मग थंड झाली. त्याच्यानंतर म्हटलं तर आता बेसची तयारी, कारण की आता वाजलेला आहे दीड, कारण की थोड्या वेळात लगेच तयार होईल. आणि आज मी केकचा टाईम ठेवलेला आहे चार. बघू आज सर्वजण किती वाजता येतात, तर पण तोपर्यंत माझी तयारी झालेली पाहिजे, नाही तर काही. ठीक आहे, बरोबर आहे. मग मी आता इथे बेस लावून क्रीम वगैरे लावून घेते. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगत जा.
आणि आपण काही सिरपचं पाणी बनवलेलं आहे ते मस्तपैकी तर मी लावून घेते. आणि जे काही व्हीप क्रीम आहे ते अशा प्रकारे लाव, मी माझ्याकडं स्पॅच्युला पण आहे, पण मी काय करते चाकूच्या सहाय्यानेच लावते, कारण की माझा चाकू पण जसं म्हणजे मला बरं वाटत आहे की चांगला उपयोग होत आहे त्याचा. ते मी सिरप सर्व या स्पंजला लावून घेतलं, तुम्ही बघू शकता. शक्यतो माझ्याकडून ना फर्स्ट टाईम म्हणजे खालचा जो स्पंज ठेवला त्याला लावायचं लक्षात नव्हतं वाटतं, तर नेक्स्ट म्हणजे सॉरी हां, पण तुम्ही तिन्ही पण लेअरला फर्स्ट, सेकंड आणि थर्ड तिन्ही लेअरला क्रीम लावायची. आणि मी इथं अशा प्रकारे मस्त पैकी पुन्हा स्पंज क्रीमनी कवर करून घेत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि हा ना आज ब्लॉगमधला केक आहे म्हणून तुम्हाला खूप फास्टमध्ये दाखवत आहे मी, तरी पण मी माझ्या पद्धतीने जेवढं तुम्हाला समजवता येईल, सांगता येईल, स सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा सर्व. आणि जे कोण आपल्या चॅनल नवीन असेल ना सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर आज आहे दाजींचा बर्थडे, तर त्याच्यासाठी मी घरच्या घरीच केक केक बनवत आहे. आणि कारण की घरचा फ्रेश केक पण छान लागतो आणि दुकानातला ना असं मी एक दोन वेळेस खाल्लेला आहे, आणलेला होता आमच्याकडे, म्हणून तो असा गळ्यामध्ये फसायचा. तर तुम्ही तर बघू शकता केक केकची कोटिंग किती छान झालेली आहे. तर मी तर चॉकलेट ना किसून घेतलं आणि त्याचा किस आहे ना तर तो खाली केकच्या खालच्या साईडला लावला आहे. म्हटलं बघू काहीतरी वेगळं, तुम्हाला आजचा केक कसा वाटतो नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणि इथं मला ना आता नाव टाक त्याच्यावरती डिझाईन काढायची आहे, तर मी एक नोझल घेतलं आणि पॉलिथिन असते केकची, तर मी परत इथं व्हीप क्रीम फेटून घेतली, कारण की आधी फेटली होती तर ती पूर्ण ती केक कवर करायला लागली होती. तर इथं त्यांनी परत एक थोडी क्रीम आणली होती विकत, मी त्यांना सांगितलं होतं आणा म्हटलं, तेवढी पुरणार नाही. आणि मग मी इथं म्हटलं चला आता डिझाईन वगैरे काढायची, साधी सिम्पलच केलेलं आहे मी केक, काही जास्त असा हे नाही आहे, पण तरी तुम्हाला कसं वाटला व्हिडिओमध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आजचा पूर्ण बड्डेचा ब्लॉग तुम्हाला कसे वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता ते मी थोडीफार त्याला डिझाईन करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा मला.
तर मी त्यांना चॉकलेट वगैरे केलं होतं गरम, म्हटलं चला आपण नाव वगैरे काढू, पण ते चॉकलेटचे नाव काही जमलं नाही. आणि जेल केक असतं, हे पण असतं जेल एक नाव टाकायचं, तर त्यांनी तर ते ना भरपूर दिवसाचं असल्यामुळे त्याचे काही बरोबर येत पण नव्हतं नाव काढायला, त्यातनं खूप असं ठीक झालं होतं, त्या त्यातनं गोळे गोळे तयार झाले होते. तर म्हटलं जाऊ द्या, तर मी ते सर्व एका साईडला काढून ठेवलं. मग म्हटलं चला यायचे ना म्हणजे चांगलं होतं ते, पण म्हटलं चला थोडंसं ब्लॅक डॉट देऊ म्हणजे थोडं चॉकलेटसारखं वाटेल. आणि मी हे ना माझ्या घरात जेवढं सामान होतं केकचं तेवढं सामान मी ते ॲडजस्ट करून बनवलेलं आहे केक. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला तर फ्रेंड मी इथं बनवलेला आहे केक, तुम्ही बघू शकता. मला जसं बनवता आला घरात जेवढं सामान होतं तेवढं त्यात मी ॲडजस्ट करून केलेलं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ मी चांगला बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. तर हॅलो फ्रेंड, आम्ही ना केव्हाच आवरून ठेवलेलं आहे. इथे बघा बर्थडे बॉय पण तयार झालेला आहे.
बड्डे बॉयला भूक लागली होती,
बर्थडे बॉयची पार्टी सु सुरू झाली आहे पाहुणे यायच्या आधीच.
भूक लागली बड्डे बॉयला, तो म्हणला खाऊन घ्यावं पहिले.
आणि बर्थडे बॉयला नेमकी सर्दी पण झाली,
नाक तोडून फेकून वाटतं मला अशी एकर सर्दी.
<laughs> लाईटही गेली आमची. पाच वाजायला आली, आता बघू काय होतं. तर मग शेवटी थांबावंच लागेल, बघू साडेसहापर्यंत आले तर ठीक. आणि आता इथे ना सर्व पाहुणे आलेले होते, तर ते गप्पा मारत होते. काही एक दोन जण पण बाकी होते यायची, तर आम्ही त्यांचा वेट करत होतो. तर इथे मुलांची मस्ती चालू होती, मुलं पण आलेले होते. त्यांचे भाऊ त्यांच्या त्यांचे जे काही दो दोघं जण त्यांनाही मुलंच आहे, तर ते दोघं ना मस्त गप्पा वगैरे मारत होते थोडं थोडं. तर मी तर ना ऑप्शनचं ताट वगैरे काढलेलं आहे. तर आता इथे मी टीका वगैरे करते. टीका वगैरे करून झाला, मला वाटलं यांना माहिती नाही, पण तरी मी तर थोडासा व्हिडिओ शूट नंतर केला. टीका वगैरे झाल्यावर ते सगळ्यांनी ऑप्शन वगैरे केले आहे त्यांना. तर आता चला आम्हाला केक कटिंग करायची आहे.
May God bless you.
Day to you.
तुम्ही जा आता तिथे पुढे जा.
तुम्ही खा पहिले.
थांबा, तुमचा फोटो घ्या. हो, फोटो घे तुमचा.
Video.
Birthday cake celebration of the government.
थांब, थांब,
थांब इकडे दे, तिथून फोटो बरोबर.
बघा इकडं,
Shravani
इकडे बघ.
थांब. कडे कडे.
थोडा बडा करो ना.
तुमचाच केक तुम्हीच नका खाऊ जास्त.
हम्म.
आम्हाला द्या.
अहो अरे ते यांना पूर्ण खाऊ घाल ना.
हम्म, चॉकलेट बस ना, खाल्ला ना
द्या, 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 द्या.
ए, तू जाय ना तिथं, कुठे गेला रुद्र? तिथं बाहेर
तुम्ही घ्या.
तसं राहत नाही, पूर्ण खावं लागतं पूर्ण.
जाय तिथं वर. इकडे मध्ये वर इकडे.
काढू का?
घे, मोठा कर हा.
झालं
हा लावला गडा. आता आणि
खाया का तुम्ही? खाया का तुम्ही?
अच्छी लग रही ना?
ए, आमचा फोटो घ्या रे.
हे त्याचा फोटो घे छोटे.
ए, फोटो ले.
जा बघ इकडं. हा, इकडं बघ.
केक खायला
हळू घे.
ए,
बाहेर जा.
हा, हे घे रे, हात पुस रुद्रा.
घ्या रे बरोबर.
इधर इधर.
अरे हात पुस ना.
मला इथे नाही.
अरे बापरे, तुला काही दम नाही रे.
दे रे विद्या केक. ए, फोटो घे रे आमचा.
हा, इकडं बघ. हा, अरे शांत. अरे बाजू ये ना, पण तुम क्या
ए, जा ना पटवून.
काय
रुद्राला चाल फक्त तू पाहुणे जाऊ दे, पा कसं फटके खाशील.
एक भी अरे ए, तुम्हाला थांब ना आता जरा.
पटना अभी हम उसकी तरफ है.
कॅमेरा देखा रे बहुत तुम्हाला देखा.
जाण दे ना.
रुको. ये तू इकडं.
वो फोटो बीच में आ जा रहे ना वो.
तिथे बसा रे, उठू नका रे कोणी मध्ये.
जा इकडून.
आज तुम्हाला भने आता बीच में आता तुम्हाला क्या धंदे लागे तुम्ही.
हाँ मैं.
आणि ते म्हणतात ना खरंच की आपले लोक असले की खूप छान वाटतं. आणि इथे ना मस्त गप्पा कॉमेडी वगैरे करत करत मस्तपैकी बर्थडे सेलिब्रेट झाला. त्यांना एक जण म्हणत होता मला पाव दे, तर माझी मुली जाऊबाई त्याला म्हटले होते तुला कोणता पाय पाहिजे, उजवा डावा. तर तुम्हाला हा आजचा बर्थडे ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.